आता राज्याच्या विविध जिल्ह्यातल्या ठळक घडामोडींकडे एक नजर. जिल्हा झटपट. यवतमाळ जिल्ह्यातल्या पांढरकवडा इथे आयोजित केलेल्या लोक अदालतीमध्ये लॉ कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी घेतला न्यायव्यवस्थेचा थेट अनुभव. अहिल्यानगरमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करताना पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधत सरसकट पंचनामे करण्याचे दिले निर्देश. गोंदिया इथल्या बिरसी विमानतळावरून गोंदिया इंदूर बंगळुरू ही प्रवासी विमानसेवेला करण्यात आली सुरुवात. नागपूरमध्ये दोन ऑक्टोबरला होणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनासाठी दीक्षाभूमीवर दाखल होणाऱ्या बौद्ध अनुयायांसाठी करण्यात येणाऱ्या सोयीसुविधांची नागपूर जिल्हाधिकारी आणि मनपा आयुक्तांकडून पाहणी. पुण्यामध्ये न्यू इंग्लिश शाळेच्या प्रांगणात सात हजार पाचशे विद्यार्थ्यांनी पंतप्रधानांच्या वाढदिवसानिमित्त घेतली स्वच्छतेची सामूहिक शपथ. मुंबईमध्ये झालेल्या आदिवासी विकास मंडळाच्या बैठकीत आदिवासी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी महामंडळाचा आराखडा तयार करण्यात असल्याची आदिवा आदिवासी विकास मंत्र्यांची माहिती. रायगड जिल्ह्यातल्या पेणमधल्या चिल्ड्रन्स फ्युचर इंडिया या संस्थेतर्फे दहावी बारावी उत्तीर्ण होऊन पुढील शिक्षण घेणाऱ्या एकशे पन्नास विद्यार्थ्यांना देण्यात आलं मोफत शैक्षणिक साहित्य. आणि पंतप्रधान मोदींच्या वाढदिवसानिमित्त कोल्हापूरमध्ये भाजपाच्या वतीनं सेवा पंधरवड्याचा एक भाग म्हणून करण्यात आलं रक्तदान शिबिराचं आयोजन.